नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय ॲग्रोवन. केरळमध्ये दोन दिवस आधीच दाखल झालेल्या मान्सूनने आज त्याच भागात मुक्काम केला आहे. पण मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान असून पुढील दोन ते तीन दिवसांमध्ये आणखी काही भागात दाखल होईल असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तर राज्यात मान्सून चार जूनपर्यंत दाखल होऊ शकतो असा अंदाज काही हवामान तज्ज्ञांनी दिला आहे. मान्सूनच्या अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरातील दोन्ही शाखा उद्यापासून अधिक बळकट होणार आहेत. त्यामुळे मान्सूनची वेगाने वाटचाल होण्याचे संकेत हवामान प्रारूपांमधून मिळत आहेत. यातच गोव्यासह राज्याच्या दक्षिणेकडील भागात पावसाचे प्रमाण वाढणार असल्याने मान्सूनचे आगमन देखील लवकर होण्याचा अंदाज आहे. गोव्यामध्ये तीन जून रोजी, तर कोकणात चार जून रोजी, तर पुण्यात सहा जून रोजी मान्सून दाखल होण्याची शक्यता असल्याचे हवामान विभागाचे निवृत्त शास्त्रज्ञ डॉक्टर अनुपम कश्यपी यांनी सांगितले. हवामान विभागाने उद्या विदर्भातील नागपूर, वर्धा, चंद्रपूर येथे उष्ण लाटेचा, तर मुंबईसह पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये उष्ण व दमट हवामानाचा इशारा दिला आहे. तर उद्यापासून विदर्भासह मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याच्या दक्षिणेकडील जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पूर्वमोसमी पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. हवामान विभागाने कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान आहे. त्यामुळे मान्सून पुढील दोन ते तीन दिवसांमध्ये अरबी समुद्राचा आणखी काही भाग तसेच संपूर्ण केरळ आणि लक्षद्वीप, कर्नाटकचा आणखी काही भाग, तामिळनाडूचा आणखी काही भाग आणि बंगालच्या उपसागराचा आणखी काही भागात दाखल होईल असा अंदाजही हवामान विभागाने दिला आहे.